खुश खबर, खुश खबर, खुश खबर! ग्राहकांसाठी खास उन्हाळी धमाका ऑफर, आधार पे उधार. बजाज फायनान्सच्या सहाय्याने कोणतीही वस्तू खरेदी करा फक्त नऊशे नव्याण्णव रुपये मध्ये. आमच्याकडे लग्न समारंभासाठी लागणारी भांडी, फर्निचर, मेकअप साहित्य होलसेल रेटमध्ये मिळेल, ते पण वीस टक्के डिस्काउंटवर. तसेच कोणत्याही मोबाईल खरेदीवर ऑनलाईन रेटपेक्षा पाचशे रुपये discount. Mobile, T V, fridge exchange offer उपलब्ध व त्यावरती तीन हजार नऊशे नव्याण्णवचा मिक्सर फ्री. जुने मोबाईल घेऊन या, नवीन मोबाईल घेऊन जा. कोणताही मोबाईल खरेदी करा, त्यावरती एक हजार नऊशे नव्याण्णवचा ब्लूटूथ हेडफोन फ्री. चला तर मग आजच खरेदी करा नासिर इलेक्ट्रॉनिक्स मोबाईल शॉपी फर्निचर सलगरेमध्ये.
नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन STAR NEWS.
आरक्षण आमच्या हक्काचं नाही कुणाच्या बापाचं. अरे कोण म्हणतंय देत नाही, घेतल्याशिवाय राहत नाही.
सरकारने मराठा समाजाला दहा टक्के आरक्षण दिले, मात्र हे आरक्षण देऊन सरकारने फसवणूक केली आहे असं मराठा समाजाचं मत आहे. सरसकट ओबीसीतून आरक्षण द्यावे आणि सगळे सोयरे कायदा पारित करावा अशी मनोज जरांगे पाटील यांची मागणी आहे. जरांगे पाटील यांनी समाजाच्या आरक्षणासाठी आपापल्या गावामध्ये लढा उभा करावा असे आवाहन केले होते. या आवाहनाला प्रतिसाद देत बेडग तालुका मिरज येथे रास्ता रोको करण्यात आला. या रास्ता रोकोमध्ये सरकारच्या विरोधात घोषणा देण्यात आल्या, निषेध व्यक्त करण्यात आला. आंदोलनकर्त्यांनी आरक्षण आमच्या हक्काचं नाही कोणाच्या बापाचं, जरांगे पाटील साहेब तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देऊन मराठा समाजाने लढा उभा करावा असे आवाहन केले. आमरण उपोषणकर्ते प्रकाश वाळेकर, ग्रामपंचायत सदस्य संभाजीराजे पाटील, माजी सैनिक संजय पाटील, शेतकरी अमर पाटील, प्रमोद जाधव, शरद पाटील, सुनील पाटील, बाळासाहेब नलवडे, तानाजी चव्हाण, महादेव भोसले, राजकुमार जाधव, पद्माजी पाटील, विजयकुमार पाटील, विष्णू पाटील, दीपक पाटील आदी पदाधिकाऱ्यांसह मराठा समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
जरांगे पाटील साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
मराठा समाजाचे क्रांतिकारी संघर्ष योद्धा क्रांतीसूर्य आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेब यांच्या नेतृत्वाखाली गेली चार ते पाच महिने झालं मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी विविध आंदोलनं होत आहेत. त्यामध्ये प्रामुख्यानं गेल्या जानेवारी महिन्यामध्ये सत्तावीस जानेवारीला मुंबई वाशी येथे जे आंदोलन करण्यात होतं करण्यात आलं होतं एक ते दोन कोटी मराठा समाजाच्या उपस्थितीत, त्यामध्ये महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी मराठ्यांना आरक्षण दिलं व सगळ्या सोयऱ्यासहित का कायदा पा पारित करतो विशेष अधिवेशन म्हणून असं सांग शब्द दिला होता. तसेच मराठा आंदोलकांवर जे गंभीर गुन्हे दाखल ते मागे घेतो असं सांगितलं होतं, पण गृहमंत्र्यांनी घुमजाव केला आणि आंदोलन गुन्हे मागे घेतले आहेत. आणि परवा दहा जाने परवा त्यांनी जे अधिवेशन घेतलं ते वीस वीस फेब्रुवारीला, त्यामध्ये पूर्णपणे घुमजाव केला आणि मराठ्याला ओबीसीमध्ये आरक्षण न देता वाढीव दहा टक्के आरक्षण दिलं. हे पूर्णपणे मराठा समाजाच्या तोंडाला पाणी पुसण्याचं त्यांनी काम केलं आहे आणि मराठा समाजाची पूर्ण फसवणूक केली आहे. यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाज असंतोषी वातावरण निर्माण झालं आहे. परवाच आमचे मराठा समाजाचे नेते आदरणीय मनोज जरांगे पाटील साहेब यांनी आंतरवाली सराटी मिटिंग घेतली व त्यांनी असं जाहीर केलं की मराठा समाजाच्या या सरकारनं फसवलं आहे, त्यामुळं विविध आंदोलनं मा मागं जसे आंदोलन केली तसंच आंदोलन करण्यात यावीत. त्याचंच एक हे स्वरूप म्हणून आज चोवीस फेब्रुवारी रोजी मनोज जरांगे पाटील साहेब यांनी सांगितलं की आपापल्या गावात रास्ता रोको करा, शांतते मार्गाने आम्ही रास्ता रोको करत आहोत. पण काल त्यांनी एक मिटिंग घेऊन सांगितलं की परीक्षेचे दिवस आहेत, आज एक दिवस आंदोलन करा आणि उद्या पंचवीसपासून उद्या पंचवीसमध्ये आणि पंचवीस तारखेला आंदोलनासाठी उद्या बारा वाजता आणि मिटिंग होणार आहे, त्या मिटिंगमध्ये संपूर्ण निर्णय होणार आहे, त्यानंतर पुढली दिशा ठरणार आहे. पण आदरणीय जरांगे पाटील साहेबांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही त्यांच्या आदेशाला श्री शिरस्थानावर मानून आज आम्ही बेडगमध्ये तालुका मिरज जिल्हा सांगली येथे सकल मराठा समाज बांधव बेडग यांच्या वतीनं आम्ही आज एक दिवसाचं एक दोन तासाचं आंदोलन करत आहोत की रस्ता रोको करून शांतते मार्गाने आम्ही आमच्या मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी सरकारकडून न्याय मागवत आहोत. त्यांनी आमच्या ह्याची दखल घ्यावी व आम्हाला ओबीसीतून मराठा समाजाला आरक्षण द्यावं, सगळ्या स्वराचा कायदा करावा व आमच्या मराठा बांधवावर जे गुन्हे दाखल केले आहेत ते गुन्हे मागे यावेत अशी मी या आजच्या या आंदोलनाच्या वतीनं त्या राज्य सरकारला मा मागणी करत आहोत. धन्यवाद.
वीस फेब्रुवारी दिवशी जे अधिवेशन घेऊन मराठा समाजाला सपशेल सपशेल फसवलेला आहे, त्याच्या बदलात माननीय म मनोज जरांगे पाटील साहेब यांनी जे गाईडलाईन करून दिलेले आहे आंदोलन कसं करावं व कशा प पद्धतीने करावं, त्या पद्धतीनं बेडग तालुका मिरज जिल्हा सांगली येथे आज रस्ता रोको आंदोलन चालू आहे. तरी माझ्या समाज बांधवांना विनंती आहे, जास्तीत जास्त लोकांनी जिथं जिथं आंद समाज मराठा सकल समाज सकल समा मराठा समाज बोलवल तिथं हजर राहून प्रत्येक गावात मिरज पूर्व भागात आंदोलन उभं करावं असं बेडगवासियांच्या वतीनं विनंती आहे.
Sunil Patil, seven star news, Miraj.